बाळासाहेबच येणार.
बाळासाहेब.
होय, बाळासाहेबच येतील.
कोणासाठी बरं आहे?
बा बाळासाहेब कामं रोडची म्हणा, मग कुठं आमच्या प- प- बा- रानात जाणारे पुलं ही हे असे बा बांधकामं केलेले आहेत.
बर.
धनगरवाडी हनबरवाडीसारखी महत्त्वाकांक्षी योजना पूर्ण झाल्यामुळे आमचा जो क्षेत्र एक कोरडवाहू क्षेत्र होतं ते पाण्याखाली नक्की आलेलं आहे. त्यामुळं आमचं तरी स्पष्ट मत आहे, बाळासाहेबाशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
नाही, बाळासाहेबच तुतारी वाजणार. स ह्या मतदारसंघात बाळासाहेब पाटलांनी आत्तापर्यंत पाच वेळा आमदार होते. पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न भेटला आणि किवळमधील निगडी, किवळ, रिसवड, अंतवडी या म्हणजे पूर्वेकडील एक पंधरा सोळा गावाचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला.
हे जर साहेबांना पाच वर्ष टर्म पूर्ण झाले असती तर आमचा हा भाग कायम सुजलम सुफलम राहिला असता.
बाळासाहेब पाटील कारखान्याच्या माध्यमातून, शिवाय शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गावचा विकास इतका केला की त्यांना काम सांगायला जागाच राहिलेली नाही.
पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान बाळासाहेब पाटलालाच होणार.
कामच आहे, शंभर टक्के निधी खर्च केलाय आमदारांनी.
हे साहेबाचं काम कसं आहे, त्वरित काम आहे आणि प्रामाणिक काम आहे, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही, तुतारीच येणार शंभर टक्के.
नमस्कार, मी chetan_sawant, special गोष्टच्या आखाडा विधानसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आपल्या स्पेशल गोष्टच्या माध्यमातून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या फिरत आहोत आणि फिरता फिरता आज आपण कराड उत्तर ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत संवेदनशील अशा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी महाविकास आघाडीकडून अ, बाळासाहेब पाटील तर महायुतीकडून मनोज घोरपडे अशी अ, समोरासमोर अत्यंत चुरशीची अशी लढत आहे. अ, तर आपण आज कराड तालुक्यातीलच कराड उत्तर या विधानसभा मतदारसंघातील किवळ या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावातीलच काही मतदारांना किंवा येथील नागरिकांना त्यांच्या मनातील नेमका कौल काय ह्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. काका नमस्कार, कुठलं गाव तुमचं? हेच गाव किवळच.
किवळ. होय.
काय काय म्हणतोय कराड उत्तर?
कराड उत्तर काय बाळासाहेबच येणार कोण?
बाळासाहेब येतील?
होय.
बरं, का असं का वाटतंय?
पूर्वजांनी केलेली काही कामं आहेत ती, त्याचंच फळ मिळणार.
बर. पण आता विरोधक तर सगळे एकत्र आले, तरी पण तुम्ही म्हणताय की अं, पूर्वीच्या कामांच्या जोरावरती ते येतील.
बाळासाहेबच येणार.
बाळासाहेबच येतील. काय वाटतंय तुम्हाला?
होय, बाळासाहेबच येतील.
बाळासाहेबच येतील.
होय.
का असं का वाटतंय?
कारण गावचा विकास त्यांच्याकडनं झालेला आहे ना, त्यामुळं.
बर. बाबा काय म्हणताय, लय निवडणुका तुम्ही बघितल्या असतील या.
हो.
हा, काय म्हणताय यंदाचं वातावरण?
वातावरण आहे बरोबर.
कोणासाठी बरं आहे?
बा बाळासाहेबासाठी.
बाळासाहेबासाठी.
हो.
अहो, पण विरोधक तर सगळे एकत्र झालेत आता मोठ
अजून काय पण पण कामं केलीत ना.
काय काय कामं केले?
कामं रोडची म्हणा, मग कुठं आमच्या प- प- बा- रानात जाणारे पुलं ही हे असे बा बांधकामं केलेले आहेत.
बर.
त्यांनी कामं भरपूर केलेली आहेत.
त्यामुळे बाळासाहेब पाटील येतील.
हो.
काय म्हणताय काका, काय होईल?
नमस्कार.
नमस्कार.
हं, बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील येतील.
हा, विकासाच्या जोरावरती बाळासाहेब पाटीलच.
बर, नेमका कुठल्या विकासाच्या जोरावरती?
आता धनगरवाडी हनबरवाडी सारखी महत्वाकांक्षी योजना पूर्ण झाल्यामुळे आमचा जो क्षेत्र एक कोरडवाहू क्षेत्र होतं ते पाण्याखाली नक्की आलेलं आहे.
बर
हं, त्यामुळं आमचं तरी स्पष्ट मत आहे, बाळासाहेबाशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
बर, म्हणजे त्या योजनेमुळं तुम्ही आकर्षित.
हो, आम्ही आकर्षित झालेलो आहे बाळासाहेबांच्या.
काय आहे नेमकी योजना ती?
धनगरवाडी हनबरवाडी सारखी एक म्हणजे पाण्याची योजना होती. दुर्गम म्हणजे आमच्या भागाला पाणी नव्हतं, म्हणजे जे सिंचनाच्या योजनेचं म्हणजे ठाम ठोम ठोस असा कार्यक्रम नव्हता. पण बाळासाहेबांच्या प्रयत्नामुळे आम्ही नक्कीच पाण्याखाली आमचे क्षेत्र येते.
म्हणजे अगोदर थोडं कोरडवाहू.
कोरडवाहू क्षेत्र आमचं, म्हणजे एकदम ड्रायच भाग आहे, पण बाळासाहेबामुळं नक्कीच आमचा भाग एकदम पाण्याखाली येतोय, ते आम्हाला समाधान आहे.
काय सांगाल तुम्ही?
नाही, बाळासाहेबच तुतारी वाजणार.
का तुतारी वाजणार?
स ह्या मतदारसंघात बाळासाहेब पाटलांनी आत्तापर्यंत पाच वेळा आमदार होते.
हम्म.
ह्या मतदारसंघाचा सर्वांगीण असा विकास केला आहे. प्रत्येक गावात रस्ते, शिवाय आरोग्याची कामं केलेत, समाज मंदिर बांधलेत, पुन्हा पाण्याचा प्रश्न मिटवला आहे. तसंच आमच्या गावा या भागात पूर्वेकडील मसूर मसूरपासून पूर्वेकडील कोरडवाहू क्षेत्र होते, तर ती जवळजवळ पंचवीस वर्ष योजना म्हणजे नुसती मंजूर कागदोपत्री होती. पण आमचे लाडके आमदार ज्या वेळेला पालकमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी त्याच्यावर चांगला निधी टाकून ही योजना कार्यान्वित केली. आता त्याच्यामुळं आम्हाला पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न मिटला आणि किवळमधील निगडी, किवळ, रिसवड, अंतवडी या म्हणजे पूर्वेकडील एक पंधरा सोळा गावाचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. आणि <clears throat> त्यांच्या वडिलांचं जे स्वर्गीय पी डी पाटील साहेब जे माझे आमदार होते त्यांचं जे स्वप्न होतं ते त्यांनी पूर्ण केलं. आणि आमच्या गावात जवळजवळ पंचवीस कोटीची कामं चालली आहेत. पालकमंत्री असताना जवळजवळ पंचवीस कोटी त्यांनी का गावाला कामं दिलेली आहेत.
विरोधक म्हणतात की एवढे वर्ष सत्तेत असून ह्यांना काही विकास करता आला नाही.
नाही नाही, विकास केलेला विरोधकांना काय आता बोलायला पर्यायच नाही ना. विरोधकांना बोलायला पर्यायच नाही. मस्त त्यांचं केंद्रात सरकार आहे, पण राज्यात सरकार ज्या वेळेला पालकमंत्री होतं त्यावेळेला त्यांनी काम केलेलंच आहे ना. हां, त्यामुळे त्यांना आता काहीतरी बोललं पाहिजे, म म लोक लोकांना काहीतरी मतं मागण्यासाठी सांगितलं पाहिजे की आम्ही हे करू ते करू. पण अजूनसुद्धा पा ह्या ह्या मतदारसंघामध्ये ते जर निवडून आले तर महाविकास आघाडीमध्ये त्यांना एक महत्त्वाचं पद, म्हणजे मागच्या वेळेला कॅबिनेट मंत्री होते, पण ते निवडून आले तर एक महत्त्वाचं पद मिळेल व या कराड उत्तरचा आणखीन राहिलेला विकास ते पूर्ण करतील असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
हे सगळेजण म्हणतात की अं, हा- धनगरवाडी हनबरवाडी ही जी काही योजना आहे त्यामुळे आम्हाला खूप फायदा झालाय. काय आहे नेमकं हे?
आता धनगरवाडी हनबरवाडी योजना तुम्ही म्हणताय, हा पूर्वी आमचा एक विहीर बागायत क्षेत्रातलं एक गाव कराडच्या म्हणजे उमरजच्या पूर्वेला, कृष्णेच्या पूर्वेला आहेत, अशी सोळा गाव आहेत. मग सोळा गावं असताना पी डी साहेब ज्यावेळेला अपक्ष आमदार निवडून आले त्यावेळी तिने एक मंत्रिमंडळापुढं की मा ह्या ही धनगरवाडी हनबरवाडी योजना मंजूर करून ठेवली, पण त्यावेळेला तो पाठपुरावा केला, त्यावेळेला निधी मिळाला नाही. परंतु बाळासाहेब पाटील ज्यावेळेला निवडून आले तेव्हापासून पी डी साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिने या धनगरवाडी हनबरवाडी योजनेचा, आज लोक काय म्हणतात की पंचवीस वर्षात काय केलं, पण पंचवीस वर्षात सत्ता काय वेळेला विरोधी बाकावर बसावं लागलं, काय वेळेला सत्तेच्या बा ह्याच्या बसलं. पण ज्या वेळेला साहेबांनी हा धनगरवाडी हनबरवाडी, आता माझ्या सहकार्यांनी सांगितलं, पण ती धनगरवाडी हनबरवाडी योजना ही पूर्ण ह्या भाजपच्या एकोणीसला सरकारनं ही योजना बदलली. म्हणजे आमचा अजून इतका भाग कोरडवाहू राहिला की तिने गे दोन हजार एकोणीसला आश्वासन दिलं होतं की आम्ही ह्या गावात पाणी सोडल्यानंतरच मतं मागा येऊ, पण ते परत काय इकडं आले नाहीत, फक्त फोटो सेशन किंवा बाकी केलं. पण आज रोजी आम्हाला काय म्हणायचं आहे की आज आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, आज आता जर ते मंत्री झाले पण अडीच वर्ष परत आला कोरोना, पूरग्रस्त परिस्थिती झाली, हे जर साहेबांना पाच वर्ष टर्म पूर्ण झाली असती तर आमचा हा भाग कायम सुजलम सुफलम राहिला असता. परंतु ह्या काही बा आमदारांनी काही नेत्यांनी ती पक्ष फोडल्यामुळं साहेबांना संधी पूर्ण करता आली नाही मंत्रिमंडळाची. परंतु आज या गावात विकास कामं करताना आज आमच्यात शिवकालीन तळ, साहेब मंत्री असताना आदित्य ठाकरे मंत्री होते, आदित्य तटकरे त्यावेळी साहेब मंत्रिमंडळात असताना आज आमच्या गावात नावजी भवानी जी शिवकालीन तळ काढलं होतं त्या तळ्यासाठी दहा कोटी मंजूर करून आणले. आज पन्नास टक्के काम पूर्ण आहे. आज पश्चिम महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो की पश्चिम महाराष्ट्रात हे पर्यटन स्थळ असं होणार आहे की या ठिकाणी ती लोकं बघायला एक डॉक्युमेंटरी किंवा आपण काय म्हणतो त्याला की एक पर्यटन स्थळासारखी ही वॉकिंग ट्रॅक आहे, तिथं पोहण्याच्यासाठी आहे व ज्येष्ठ नागरिकांसाठी बसायचा.
मोठ्या प्रमाणावर विकास केलाय,
दुसरी गोष्ट आवश्यक आहे, ज्या वेळेला शेतकरी त्यांच्या पुढे जातो साखव पूल पाहिजे, साखव भूकंप निधी, भूकंप निधीतून सभागृह बांधलेत. आज रोजी एवढी मोठी सभागृह आहेत की आम्ही आज आम्ही नुसत्या आम्हाला काय जण नावं ठेवतात की तुम्ही निष्ठावंत आहे किंवा काय करता, पण आमच्या गावासाठी त्या व्यक्तीनं एवढं योगदान दिले त्यामुळे आम्ही विसरू शकत नाही. आणि कुणीही किती म्हणलं तरी हा षटकार साहेबांचा होणार आणि साहेबा आघाडी सरकार आलं की साहेब कॅबिनेट मंत्रिपदी असणार का असावंच. कारण ज्या वेळेला ती तरुण भेटतील त्यावेळेला तरुणसारखं बोलते, ज्येष्ठांच्या बसली ज्येष्ठांच्या बसली, प्रत्येकाची अडचण
पण यंदा परिवर्तन होईल म्हणतायत विरोधक.
हे बघा त्यांना त्यांना बोलायचा तो अधिकार आहे, परिवर्तन ते बोलू शकतात, पण आम्ही आमच्या मनातलं परिवर्तन होऊन देत नाही. आम्ही बाळासाहेब पाटलांनाच मतदान करणार आहे. आणि आमचे सगळे म्हणजे जे गावातल्या ज्यांना माहिती आहे, अगदी विरोधकाला सुद्धा शेवटी वाटेल की बाळासाहेबांनी आपल्या दारात पाणी आणलं किंवा दारातली काय काम, शेतातली एवढे पानंद रस्ते झाले, साखव पूल या गावात नऊ आहेत, साखव पूल शेतात जायला हे कुठेही नाही. आणि त्याच्या अगोदर म्हणजे पंचवीस वर्षाचं जरी काढलं का नाही तर प्रत्येक टप्प्यात पाच पाच वर्षाची कामं मांडली तर त्याला भरपूर बोलता येईल. पण आज साहेबांनी ह्या वर्षी दोन हजार एकोणीस ते आज दोन हजार चोवीस आम्ही मागच्याच महिन्यात साहेबांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पंचवीस कोटीची कामं केलीत. हे एस टी स्टँड आता बसलो इथून की नावजीनाथ मंदिराबद्दल डांबरीकरण, दोन म सभा मंडप, एक मोठी कामं केलीत आणि त्यासाठी आम्ही साहेबांच्या मागं ठामपणे उभं राहणार आहे आणि साहेब नक्की लागणार.
मोठी बरीच कामं केली त्यांनी. नमस्कार बाबा, काय तुमच्याकडे काय यंदा काय म्हणताय कराड उत्तरचं वातावरण?
काय म्हणताय? काय ना, शंभर टक्के साहेब लागणार.
साहेब म्हणजे कुठले साहेब?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील लागतील का विश्वास वाटतोय?
हो, शंभर टक्के. अहो, त्यांचं कार्यच तसं आहे, सुसंस्कृत नेतृत्व आहे, मनमिळाव आहे.
बर
कारखान्याच्या माध्यमातून, शिवाय शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गावचा विकास इतका केला की त्यांना काम सांगायला जागाच राहिलेली नाही. काय काम सांगायचं आता शिल्लकच राहिलं नाही तर.
बर
आणि कुणी जाऊ पाच मिनटं ते वेळ देणारच. माझं व्यक्तिगत काम असलं आणि तिथं गेलो त्यांच्याजवळ तरी ते पाच मिनटं देतात. आपलं म्हणणं काय, राहणं काय ते ऐकून घेतात.
म्हणजे संपर्क ठेवणारा नेता आहे त्यामुळे
संपर्क म्हणजे अतिशय आपला माणूस आहे तो.
ठीक आहे. काय म्हणाल, काय सांगाल?
मी सुरेश दत्तात्रय साळुंके.
हा
बाळासाहेब पाटील हे एक नंबर कामाचा माणूस आहे आणि त्यांना बॅलेट पेपरवर किंवा ह्याच्यावरती चिन्ह पण मिळालेलं आहे एक नंबरलाच.
बर हा
ते दोन नंबर नाहीत, हे बाकीचे सगळे दोन नंबरवाले आहेत.
बर
त्याच्यामुळं विकास काम गावाचा बाकीचे काही करू शकत नाही.
हम्म
पण ह्या आमच्या कराड उत्तरमध्ये बऱ्यापैकी विकास काम हा बाळासाहेब पाटलांनीच केला आहे.
हम्म
त्यामुळं आम्ही केवळ क ग्रामस्थ या ह्या वतीनं सांगतो की केवळचं जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतदान, पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान बाळासाहेब पाटलालाच होणार.
बर काय सांगाल तुम्ही?
तर काय प्रश्न तर करा काय?
तेच की कराड उत्तरला काय होईल वाटतंय?
कराड उत्तरला काय बाळासाहेब पाटील एक नंबर.
एक नंबरने येतील. बर, पण आता विरोधक सगळे एकवटले, जर ते ते एकवटले तर असे काय गणित सांगतात की तर बाळासाहेब पाटलांना निवडणूक जड जाईल असं का नाही? तसं काय
नाही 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 किती किती एक
अहो, एक कार्यकर्ता त्यांच्या हाताला लागलाय का तेवढं सांगू दे ना. बाळासाहेब पाटलाचा एखादा कार्यकर्ता त्यांच्या हाताला लागलाय दाखवून द्या. असं नुसतं बाबा विरोध आहे विरोध आहे, परिवर्तन होणार आहे. कसं परिवर्तन होईल?
छुपा छुपा परिवर्तन आहे.
परिवर्तन कसं होईल?
माणसं त्यांच्यापाशी आहेत, पण ऐन टायमाला माणसं बाळासाहेबापाशी जाणार शंभर टक्के.
माणसंच तुमच्या हाताला कोण लागलेलं नाही तर, तर
ऐन टायमाला
माणसं बाळासाहेबापाशी जाणार.
बर,
शेवट क्षणाला सारी बाळासाहेबापाशीच जाणार.
बाळासाहेबांना
काय ह्याच्या पाठीमागचं गणित काय?
गणित काय कामच आहे. शंभर टक्के निधी खर्च केलाय आमदारांनी
अहो आता हे येणार आणि पुन्हा कामं करणार असं होतच नाही ना.
आणि इतर इतर आमदारांच्या फंड देखील इथं आणून टाकली ती त्यांच्यामार्फत.
शेने आतापर्यंत भरपूर कामं
त्यामुळे बाळासाहेब पाटील
मग शंभर टक्के विकास, पुढं कामच दिसत नाही आता आम्हाला. सांगायचं काय याच काम.
एवढा विकास.
एक फॉरेस्ट मधला रस्ता शामगाव किवळला जोडणारा अ, पाच वर्ष रखाडला होता, या दोन महिन्यात तो चालू झालाय आता. एवढी कामं ठोस आहेत ते.
जे विरोधक जे आहेत त्यांच्याकडे जी माणसं गेलेली आहेत ती पहिली काँग्रेसमधलीच आहे, ती ही भाजपमधली नाही, ती ही काँग्रेसमधलीच माणसं भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि बाळासाहेब पाटला ते व्यक्तिकरता व्यक्तिकरता म्हणून विरोध करतात, बाकी काय नाही.
हा हा बर बर मग काय वाटतंय, काय होईल वाटतंय?
बाळासाहेब नाही नाही बाळासाहेब पाटीलच येणार निवडून, एक नंबर हो येणार हो.
बाळासाहेब पाटीलच येणार. बर,
बाळासाहेब पाटलाच्यातला एखादा पुढारी, चांगला पुढारी एक सुद्धा फुटलेला नाही.
काय कारण याचं?
नाही, एक सर्वांना बरोबर घेऊन चालणारं नेतृत्व आहे.
बर,
लहान थोरांना सगळ्यांना घेऊन बरोबर चालणारं कार्यकर्ता जपणारा माणूस आहे.
कार्यकर्त्यांना पण जपणारा माणूस आहे, त्यामुळं.
आणि इथं
कुठलं काम घेऊन गेलं तर ते काम.
बरोबर,
म्हणजे जाती धर्माचा इथं कुठलाही हो ह्या मतदारसंघात विषयच येत नाही, त्यामुळे ठामपणे त्यांच्या पाठीशी.
त्यामुळे लोक ठामपणे त्यांच्या पाठीशी उभा राहतील. बोल पाहिजे. काय काय सांगाल?
कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील आणि पाटीलच निवडून येणार.
हा, करा. बर
मी तमिळनाडूला असतो, व्यवसाय गल आमचा सोन्याचा व्यवसाय आहे.
बर, मग काय कला व्यवसाय काय तुम्ही? बर,
मी वैयक्तिकरित्या त्यांना कधी कॉल केला तर एका मिनिटात उत्तर देतात ते मला.
हा हा, बर
माझं वैयक्तिक ते कडून सुद्धा, आता माझं वय त्यांचं किती राजकारणात माझा काही संबंध नाही, मी गाव गाव लेवलला नसतो, मी तिकडे असतो, पण माझं कसं काही जरी काही काम असलं तर एका मिनिटात ते करतात.
बरोबर. हम्म हम्म.
असा माणूस मला वाटतं, असा आमदार
म्हणजे जे मतदारसंघातलीच लोक जे बाहेर वास्तव्यास आहेत त्यांची देखील ते कामं करतात.
असं आहे, त्यांची त्यांची देखील कामं सर्व पाहिजे ती काम करतात.
बर
ते तिकडे त- तमिळनाडूला ते आले सुद्धा आहेत आमच्या तिथे कोइंबतूरला, आमच्या मराठा भवनाचं उद्घाटन होतं त्यावेळी तिकडे ते आले सुद्धा आहेत शरद पवार पवार साहेबांबरोबर.
बर, हम्म.
तर त्यांचं काम असं आहे, शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणारच ते.
काय होईल वाटतंय?
हां, बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील काय बेला बी दिसतोय
हां, शंभर टक्के. हो, बिलावी आहे, कार्यकर्ताच आहे. शंभर टक्के काम किवळमध्ये आहे आणि साहेबच येणार.
साहेब येणार.
हां, दुसरं काय बाकी चालणार नाही खेडेगावात.
आपण विरोधक आता ताकदीने एकत्र आले.
काय नाही, ताकद संपली त्यांची. पैसे आणि मग बिर्याणी मटन ह्याच्यापेक्षा काय नाही. हा, पोरं बाळ बात करायचा धंदा आहे. हे साहेबाचं काम कसं आहे, दोरीत काम आहे आणि प्रामाणिक काम आहे, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही. तुतारीच येणार शंभर टक्के. चाळीस पन्नास हजारात लीड येणार, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
माननीय बाळासाहेब पाटीलच येणार.
बाळासाहेब पाटील येतील का विश्वास वाटतो एवढा?
कराड तालुक्यात एकशे ब्याण्णव गाव आहेत, असं गाव नाही की कुठेही त्यांचा विकास नाही.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक गाव, वाड्यात, गावात सगळ्या ठिकाणी विकास आहे,
त्या विकासाच्या जोरावर ते निवडून येतील.
शंभर टक्के.
तर तुम्ही आज पाहू शकताय की किवळकरांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. तर बहुतांश लोकांनी या ठिकाणी सांगितले की विकासाच्या जोरावरती बाळासाहेब पाटील हे सहाव्यांदा निवडून येतील आणि किती जरी विरोधक एकत्र आले तरी बाळासाहेब पाटील यांना पर्याय नाही असं किवळमधील मतदार राजांचं म्हणणं आहे.